भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, अहिल्याबाई होळकर, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक, लहुजी वस्ताद साळवे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे आपल्या बहुजन समाजाच्या महापुरुषांना पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या वतीनं मी अभिवादन करतो. दुसरी गोष्ट, आज सामाजिक न्याय दिन आहे. या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये या राज्यामधला मांगभार, ढोरचांभार, साडीमाळी, तेली कुष्टी, रवार, सुतार, किसाडी, गोसावी, कैकाडी, कुणबी, डोंगरी, डोंबारी, मराठा असेल, धनगर असेल, तर या सगळ्यांच्यावर अन्याय होऊ नये. त्याच्यामध्ये हिंदू धर्म असेल, ख्रिस्ती धर्म असेल, बौद्ध धर्म असेल, पारसी असेल, ईसाई असेल, इस्लाम असेल, या कुठल्याही धर्मांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून एक ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला. त्याच्या मित्रांनो नाव आहे भारतीय संविधान. आणि या भारतीय संविधानानं काय आपल्याला अधिकार आणि हक्क दिले आणि ते हक्क दिल्यामुळे आज आपण इथं बसलोय. आपलं मागणं एवढंच आहे की आमच्यावर आज सामाजिक अन्याय होतोय आणि आपण दिवस आज निवडलेला आहे तो सामाजिक न्याय दिन. मी आता माझे मार्गदर्शक आहेत प्राध्यापक राम कांबळे सर, जसे माझे आहेत तसे आपल्या सर्वांचे आहेत. इथं गॅब्रिल आहे, आकाश तिवडे, सगळीच आहेत नावं घेण्यासारखी. मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करत होतो. मी दोन दिवसापूर्वी म्हणजे चोवीस पंचवीस तारखेला भारतीय जनता पार्टीला राजीनामा दिला आणि पुन्हा एकदा फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमध्ये रिटर्न आलो. आणि चळवळीत माघारी आल्याच्या नंतर परत मी दुसरा निर्णय घेतला की या महाराष्ट्रामध्ये आमचं नाव जर कोण घेऊन काम करत असेल तर त्याच्याबरोबर काम करायचं. जो आमचं नाव घेतोय, जो आम्हाला इज्जत देतोय त्यांच्याबरोबर काम करायचं. म्हणून मी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते काल परवा मुंबईमध्ये प्रवेश केला. अजितदादा पवार फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन काम करतायत या राज्यामध्ये आणि या राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत. मी राजीनामा द्यायच्या अगोदर सांगितलं होतं, गॅब्रिल तिवडे फक्त एकमेव साक्षीदार आहे. जर माझ्या समाजावर अन्याय होत असेल आणि कोण बोलत असेल तर तो माझा सक्का भाव जरी असला तरी मी त्याला सोडणार नाही. ही भूमिका घेतली आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षाचा मित्रांनो राजीनामा दिला. सर्वांना विनंती आहे, पावसातला हलायला अजिबात.
सर्वांना विनंती आहे, पावसात ना हलायचं नाही, आपल्याला आपल्या आई बापाची शपथ आहे. त्याचं कारण असं आहे की कापड भिजलेलीच आपण घालत होतो, एक नाही तर दोन ड्रेस असायचे, वाळला तर ठीक, नाहीतर वल्लाच घालून आपण कामावर जात होतो. आज ही तीच परिस्थिती आहे. ज्यांनी तुम्हाला शिकवलं इथं माझ्या माता भगिनी, त्या माता सावित्रीबाई फुले, दोन साड्या होत्या त्यांच्याकडे. तुमच्याकडे आता पेटी भरली असेल, काय जर त्यांच्या अंगावर शेण टाकायचे, अंडी मारायचे, आम्हाला खायला अंडी मिळत नव्हती तेव्हा ती अंडी फेकून मारत होती. आणि मग ती भरलेली साडी काढून ठेवायची आणि वाळलेली साडी अंगावर घालायच्या. त्यांनी आपल्याला शिकवलं म्हणून आज आपण इथं बसलोय. त्यामुळे पावसाची, उन्हाची आणि वादळाची पर्वा आम्ही नाही, कारण वादळाची सुरुवात ज्यांच्यापासून होते ते आम्ही सगळे इथं आहे मित्रांनो. कोण झालाय बौद्ध, कोण झालाय ख्रिश्चन, जरा तपासा. ज्यांना आता हिंदुत्ववाद्यांचा पुळका आलाय त्यांना माझं सांगणं आहे, अरे जवळ आम्ही मांगाचं होतो, माडाचं होतो, आम्ही फुटलं गेलो तर तुम्हाला विटाळ होत होता, तेव्हा तुम्ही काय झोपला होता का? आमचं पोरग मारुतीच्या देवळात गेला, लगीन झालं, बायको घेऊन यायचं आहे, बाबा साडेसाती काय नसावी, दोन मणी ववायचं तर म्हणून आमचं पोरग मारुतीच्या देवळात गेला पाया पडायला. गावातल्या लोकांनी देवाळ सोडा, त्या देवाची पायरी सुद्धा चढू दिली नाही. तेव्हा कुठं होते पडळकर? मला आपल्याला सांगायचं आता की फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन आपण काम करतोय. या देशामध्ये एकच संविधान आहे की ज्याच्यावर हा देश चालतोय. आणि मला इथल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे, आता राम कांबळे सर, गॅब्रिएल तेवढे आणि ही सगळी मंडळी जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देऊन आले, एकदा त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. या सगळ्या समाजाचा आवाज म्हणून, तुमचे प्रतिनिधी म्हणून ते आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे गेले होते आणि त्यांना आपलं म्हणणं त्यांनी सांगितलंय. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये त्यांना शिष्टमंडळ जे आज गेलं त्यांना सांगितलेलं आहे की जी तुम्ही निवेदनामध्ये मागणी केलेली आहे त्या अनुषंगाने एकशे दहा टक्के त्यांच्यावर कारवाई होईल असा त्यांनी शब्द दिला होता. त्याच्यामुळे तुम्ही अर्धी लढाई आज जिंकलेली आहे. तुम्ही काय नुसतं पावसात बसला नाही.
ज्या माझ्या माता भगिनी भाऊ इथं आले त्यांना सांगतो की तुम्ही आज अर्धी लढाई जिंकली, अर्धी. आठ आणि काम झाले, अजून आठ आणि काम व्हायचं आहे. आठ आणि काम मी करतो, मी सरकारमध्ये. आपल्या समाजाचं शिष्टमंडळ जे मातंग होते, बौद्ध होते, धनगर होते, ज्यांनी धर्मांतर केलं आणि ख्रिश्चन झाले, या ख्रिश्चन समाजाचं शिष्टमंडळ या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना भेटवायचं काम माझं जबाबदारी माझ्या मित्रांनो. मी या जिल्ह्यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये मी आहे, पहिल्यांदा मी मांगाचा आहे, पहिला मी मांग आहे. आणि मांगाने काय केलं हे मी सांगायची गरज नाही, एकच वेळ सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आम्ही स्वराज्य उभा करायसाठी लढलो. जेव्हा स्वराज्य निर्माण झालं तेव्हा त्या स्वराज्याला पहिलं तोरण बांधणारा सुद्धा मांग होता, त्याचं नाव आहे येल्या मांग. आणि स्वराज्याच्या नंतर सुद्धा लहुजी वस्ताद साळवे इथल्या गोऱ्या इंग्रजांच्या विरुद्ध लढले. त्यांची तलवार बघितली की चांगल्या चांगल्याला घाम फुटत होता. त्या लहुजी वस्ताद साळवेंची साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची आम्ही अवलादे आहोत. आमच्या नादाला लागू नका. आमचे गुरु सुकुमार कांबळे एका सभेत म्हणले होते, आठवले का? सातशे किलोचं जनावर पाच मिनिटात सोलून खाणारे आमच्या अवलाद आहे. त्याच्यामुळं पाच पन्नास किलोच्या आणि आमच्या नादाला लागायचं नाही. ज्यांचं पाच पन्नास किलोचं वजन आहे तरी आमच्या नादाला लागायचं नाही. तेवढं आमच्या वलनीवर वाळत असत, तेवढं मटण आमच्या वलनीवर वाळत असत. त्याच्यामुळं आम्हाला कसली भीक आणि कुणी भीती घालायची नाही. मी या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि या जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांना सांगतोय, तुम्ही कोणाचं पण आयडिया गैरच ऐकू नका. तुम्हाला सामाजिक न्याय आणि संविधानानं काम करावं लागेल. तुम्ही कोणाच्या घरातलं चाकर नाही, तुम्ही भारतीय संविधानानं निर्माण केलेल्या अधिकाराच्या कायद्याच्या खुर्चीवर बसलाय. तुम्ही काय कुठल्या सरकारचा जावाय नाही, कुठल्या मंत्र्याचा जावाय नाही. तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्हाला संविधानानं काम करायला लागेल. कोण पण येईल, काय पण दम देईल, अरे दम आणि दादागिरी करायचं आमच्या रक्तात आहे. दम आणि दादागिरी हे आमची रक्तात आहे. आज तुम्हाला जी पोरं पळवून आणतात का इलेक्शनला, ह्याला उचल त्याला उचल त्याला घे, मत करायला दम दे, ही करणारी कोण आहेत? ही सगळी मांगाची आहेत, मांगाची.
जसं मत द्यायला दम द्यायला होती तसं मत घेणाऱ्या आमदाराला सुद्धा आम्हाला दम देता येतो. हे सांगायसाठीच हा मोर्चा आहे. मोर्चा काय आम्ही भिकारी म्हणून तुमच्या दारात बसलो नाही. जेवढी तुमची बिल्डिंग आहे तेवढी आमच्या बिल्डिंग मध्ये आमची राहते गाडी. त्यामुळे आता काय विषय नाही, हे बाबासाहेबांचं राज्य आहे. आम्ही काय चाटुगिरी करायला तुमच्याकडे नाही. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्या साहेबांना सुद्धा आमचं म्हणणं आहे, साहेब जरा इकडच्या लोकांचं बघा. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री, दोन चार आमदारांनी तुम्हाला मुख्यमंत्री केलेला आहे. तुम्हाला ज्या लाडक्या बहिणीने मतदान केलं त्या लाडक्या बहिणी आज रस्त्यावर बसले, त्यांचा आवाज तुम्हाला बरोबर काम करावं लागेल. या महाराष्ट्रामध्ये जर काम करायचं असेल तर या लाडक्या बहिणींचा आवाज तुम्हाला हे करावा लागेल. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. ध्यानात ठेवा, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिलाय, जे जे तुमच्या आबरूवर, तुमच्या स्वाभिमानावर, तुमच्या अभिमानावर बोलतात, त्यांचा जर कोण जर तो असेल, एखादा चेला चपाटा असेल आणि पाया पडत दारात आला तर त्याला सांगा, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे आहे. एक मत एक व्हॅल्यू. जशी तुझ्या मताला किंमत आहे तशीच माझ्या सुद्धा मताला किंमत आहे. त्यामुळे आयऱ्या गैऱ्याला मी मत देणार नाही, हे तुम्हाला आता ठासून सांगावं लागेल. तुमचीच मतं घेऊन तुमच्यावर डारडोर करणाऱ्यांना सुद्धा आता इथनं पुढच्या काळामध्ये आपल्याला धडा शिकावं लागेल. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की इथं सगळ्यात ज्येष्ठ रामसर आहेत, गॅब्रिल आहेत, सगळी मंडळी आहे. मी तुम्हाला विनंती करतो, हे नुसता सांगलीचा मोर्चा नाही, हा नुसता सांगलीचा मोर्चा नाही, अशा पद्धतीच्या बहुजन समाजी एकी ही महाराष्ट्रभर झाली पाहिजे, महाराष्ट्रभर अशा पद्धतीचे मोर्चे झाले पाहिजे. यासाठी यासाठी संदीप तात्या ठोंबरे तुमच्या बरोबर आहे, माझी फकीरा पॅन्थर सेना तुमच्या बरोबर आहे आणि अजितदादा पवारांची राष्ट्रवादी आणि पक्ष आणि सरकारमधला उपमुख्यमंत्री तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही भ्यायचं काय कारण नाही. आता आज जसं सांगलीमध्ये मोर्चा निघतोय अशाच पद्धतीचा कोल्हापूरमध्ये मोर्चा निघतोय, सगळ्या जिल्ह्यामध्ये आज मोर्चे निघतायत आणि ही सगळ्या जनतेचा आवाज, आपल्या सर्वांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचे काम इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आपण जरा वाट बघूया कारवाई काय होत्या, बरोबर? एका थापडीत नाही ऐकलं तर दुसऱ्या दोन थापडे द्यावे लागतील आपल्याला. त्यासाठी हात सारून आपल्याला मागे उभं राहावं लागेल, एवढंच सांगतो. आणि मला इथं बोलण्याची संधी दिली, आपण सर्वांनी माझ्यावर प्रेम केलं त्याच्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. जय भीम, जय लहुजी.
सर्वांना विनंती आहे की आपण दोनच मिनिटांमध्ये आपलं मनो.